नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हात स्वच्छ धुण्याचे योग्य पद्धतीचे प्रात्यक्षिक या ठिकाणी पाहणार आहोत. बागलगुरुजींना विनंती करतो की आपण सुरुवात करावी. पहिल्यांदा आपला हात ओला करून घ्यायचा. त्यावरती हँडवॉश किंवा साबण जे उपलब्ध आहे ते घ्यायचं. कसा हात धुवायचा सर्वांनी पहा विद्यार्थी मित्रांनो. हां, अशा प्रकारे आपला हात स्वच्छ करायचा. हँडवॉश लावल्यानंतर परत हात स्वच्छ धुवून घ्यायचा पाण्याने चांगल्या, आणि त्यानंतर जो आपला कोरडा हात रुमाल आहे त्याने आपला हात स्वच्छ करायचा. पाहिलं का सर्वांनी? हा, आता करचाल ना सर्वजण? आता सरांनी तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवलेलं आहे. ओके.